पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज पावसाने काहीशी उसंत दिली तर शीव पनवेल मार्गावर सीबीडी येथे ऑइलचा टँकर पलटी झाल्याने सकाळच्या वेळी वाहतूक कोंडी झाली होती. 3 दिवसांपासून जोरदार पावसाने शीव पनवेल महामार्गावर जागोजागी वाहतूक कोंडीचा सामना वाहन चालकांना करावा लागत होता. आज पावसाने काहीशी उसंत दिली तर शीव पनवेल मार्गावर सीबीडी येथे ऑइलचा टँकर पलटी झाल्याने सकाळच्या वेळी वाहतूक कोंडी झाली होती. पहाटे 4:30 वाजल्यापासून दुपारी 12 वाजले तरी टँकर बाजूला करण्यात यश आले नाही. सद्यस्थितीत वाहतूक सुरळीत आहे, असा दावा वाहतूक पोलिसांनी केला आहे. 3 दिवसांपासून खड्डे आणि मुसळधार पावसाने शीव पनवेल महामार्गावर जागोजागी वाहतूक कोंडी होत होती. मात्र बुधवारी पावसाचा जोर कमी झाल्याने वाहतूक त्या मानाने सुरळीत होती. मात्र पहाटे 4:30च्या सुमारास शीव पनवेल महामार्गावर मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर सीबीडीला जोडणाऱ्या मार्गिकांवर ऑइल टँकर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे टँकर पलटी झाला. सुदैवाने त्यातील ऑइल बाहेर पडले नाही. मात्र उजव्या मार्गिकेवर टँकर पलटी झाल्याने वेगात येणाऱ्या वाहनांना या ठिकाणी अचानक ब्रेक मारून वाहन डावीकडे वळवावे लागत होते. त्यामुळे याच ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. टँकर पलटी झाल्याचा अपघात ज्या ठिकाणी झाला तेथून सीबीडी वाहतूक पोलीस बीट चौकी हाकेच्या अंतरावर असल्याने अपघात होताच वाहतूक पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. त्यांनी ट्रकच्या मागे बॅरिकेड्स लावून उजव्या मार्गिकेची वाहतूक मधल्या मार्गिकेवर वळवली. या मार्गिकेवरून उड्डाणपुलावर जाता येते. त्यामुळे सीबीडीत जाणाऱ्या गाड्यांच्यासाठी सर्वात डावीकडील मार्गिकेवरून जाण्यासाठी वाहतूक पोलिसांनी त्या पद्धतीने बॅरिकेड्स लावल्याने वाहतूक कोंडी फार काळ राहिली नाही. मात्र वाहतूक मंदावली होती. ऑइल टँकर काढण्यासाठी हायड्रा क्रेन मागवण्यात आली. मात्र द्रवपदार्थ टँकरमध्येच हालत असल्याने समतोलपणा बिघडत होता. त्यामुळे दुसरा रिकामा टँकर आणून त्यात ऑइल काढण्याचे काम सुरू करण्यात आले. हे ऑइल ज्वालाग्राही नसल्याने आग लागण्याची भीती नव्हती. मात्र रस्त्यावर सांडले असते तर मोठ्या प्रमाणात गाड्या घसरून अपघात झाले असते. ऑइल एका टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये घेताना न सांडण्याची काळजी घेतली जात होती. वाहतूक कोंडी होऊ न देण्याची काळजी वेळीच घेतल्याने सुरुवातीचा काही वेळ सोडली तर वाहतूक कोंडी झाली नव्हती.